मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा आणि अनेक लोकप्रिय विनोदी कार्यक्रमातून घराघरात लोकप्रिय झालेली विशाखा सुभेदार आज खलनायिकेच्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोचली आहे. स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभ या मालिकेतून विशाखाने खलनायिकेची म्हणजेच रागिणीची भूमिका उत्तमरित्या साकारली आहे. तिच्या या उत्कृष्ट अभिनयासाठी तिला सर्वोत्कृष्ट खलनायिकेचा पुरस्कार देखील मिळाला आहे. तर अशा या लोकप्रिय अभिनेत्रीच्या भाचीचं देखील तिच्याच पावलावर पाऊल ठेवत अभिनय क्षेत्रात पदार्पण झालं आहे. तर अभिनेत्री विशाखा सुभेदार यांची भाची स्टार प्रवाहाच्या लोकप्रिय मालिकेत झळकली आहे. या संदर्भात विशाखाने स्वतः सोशल मीडियावर पोस्ट करून माहिती दिली आहे. त्यामुळेच कलाकार मंडळीसह तिचे चाहतेसुद्धा तिच्या भाचीचं कौतुक करताना दिसत आहेत. तर या संदर्भात विशाखा सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत म्हणतायत, राधा आई कुठे काय करते, माझी भाची, आमची बाहुली, असं यावेळी तिने कॅप्शन दिलं आहे. तर विशाखाची भाची आई कुठे काय करते या लोकप्रिय मालिकेत झळकली आहे. तर शेअर केलेल्या या व्हिडिओमध्ये विशाखाची भाची अरुंधतीला तिच्या बाबांविषयी सांगताना दिसते. दरम्यान विशाखाच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर विशाखाने बऱ्याचशा मराठी चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारली आहे. अलीकडेच प्रसाद खांडेकर दिग्दर्शित एकदा येऊन तर बघा या चित्रपटातसुद्धा ती झळकली होती. यासोबतच तिचं कुर्र हे नाटकसुद्धा रंगभूमीवर जोरदार गाजतंय. तर विशाखा सुभेदार यांच्या भाचीला आपल्या चॅनलकडून सुद्धा मनपूर्वक शुभेच्छा. तर आई कुठे काय करते ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.